खा.राहुल शेवाळे यांचे धारावीत जल्लोषात स्वागत, खांबदेवच्या राजाचे घेतले मनोभावी दर्शन. लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्षाने आपले उमेदवार घोषित केले. शिवसेनेने सुद्धा लोकसभा गणित व विद्यमान खा.राहुल शेवाळे यांचे पहिल्या यादीत नाव घोषित केले. त्यानंतर शेवाळे यांनी प्रचाराची रणनीती आखत प्रचाराचा शुभारंभ केला. मंगळवारी खा. शेवाळे यांनी धारावीत प्रचार रॅली होती. त्या धारावीकरांच्या दैवत खांबदेव बाबा यांची मनोभावे दर्शन घेतले व प्रचाराला सुरुवात केली. धारावीतील खांबदेवनगर, मुकुंदनगर, काळा किल्ला, 90 फीट रोड व संत रोहिदास मार्गावरील भागात प्रचार केला. यावेळी प्रत्येक ठिकाणी खा.राहुल शेवाळे यांचे कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतषबाजीत जल्लोष स्वागत केले. या प्रचार रॅलीत शिवसेनेचे भाजप, मनसे व PI Athawale गट व इतर घटक पक्षाचे समावेश होते. या प्रचार रॅलीत शिवसेना विभाग संघटना प्रवीण जैन, अशोक थोरात, मनोज चौरासिया यांच्यासह अनेक पदाधिकारी होते. काँग्रेसमधून शिवसेनेत आलेले कुणाल माने, भाजपचे उदय नांदे, रमाकांत गुप्ता, गोवर्धन चव्हाण, मनसेचे विभागाध्यक्ष राजेश सोनवणे व इतर पदाधिकारी होते. RPIचे कार्यकर्ते यांच्यासोबत महिला आघाडी देखील या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. काळा किल्ला येथे ज्योतिबाची पालखी येणार असल्याने भाविकांची काळा किल्ला नाक्यावर प्रचंड गर्दी बघायला मिळाली होती. यावेळी खा.राहुल शेवाळे यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबा पालखीचे दर्शन मनोभावे दर्शन घेतले.